कोटंबी घाटात डब्ल्यू बी एकोणावीस एच सत्तावन्न पंधरा या खाजगी लक्झरी बसचा भीषण अपघात. पेठ तालुक्यातील कोटंबी घाटात वळणावर पश्चिम बंगालहून येत असताना ते सोमेश्वर गुजरात येथे तीर्थयात्रेला जात असताना ते नाशिकच्या पेठ कोटंबी घाटात गाडी नंबर डब्ल्यू बी एकोणावीस एच सत्तावन्न पंधरा खाजगी लक्झरी बसचा नियंत्रण सुटल्याने पलटी होऊन तीस ते चाळीस प्रवासी गंभीर जखमी झाले होते. घटनेची माहिती मिळताच नामदार डॉक्टर भारतीताई पवार, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तथा जनजातीय कार्य राज्यमंत्री, भारत सरकार, त्वरित स्वीय सहाय्यक यांना तातडीने आदेश देऊन नामदार डॉक्टर भारतीताई पवार यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर प्रशांत खैरे सर व स्वीय सहाय्यक प्रवीण भाऊ रौंदळ व स्वीय सहाय्यक रुपेश भाऊ शिरोडे यांनी युद्ध पातळीवर तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संपर्क साधून व करंजाळी व पेठ दवाखान्यात संपर्क साधून तात्काळ अँब्युलन्स गाडी व आरोग्य कर्मचारी घटनास्थळी दाखल करण्यात आले होते व जखमी प्रवाशांना पेठ शासकीय रुग्णालयात उपचार करण्यासाठी पाठवण्यात आले. त्या प्रसंगी कोटंबी गावातील किरण भाऊ भुसारे सरपंच व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मदतीला धावून आले होते. नियंत्रण ठेवण्यासाठी पेठ पोलीस स्टेशनचे पी आय देवरे साहेब सोबत त्यांचे पंधरा कर्मचारी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.